लहानपणी कुठल्या इयत्तेत कुठला धडा होता हे जरी आपल्याला आठवत नसलं तरी लहानपणीच्या काही गोष्टी आपल्याला नक्कीच आठवतात. म्हणजे कोण कधी कुठली मॅच जिंकलं होतं पासून तर टीव्हीवर लागणारा आपलं फेवरेट cartoon. नाईन्टीज मध्ये जन्मलेल्या आणि आज वयाच्या तिशी, पस्तीशी, चाळीस चाळीशी मध्ये असलेल्या लोकांना सुद्धा आठवेल आणि लक्षात राहील असं एक cartoon कॅरेक्टर म्हणजे शिनचॅन. शिनचॅन नोहारा, उम पाच साल. हे वाक्य आजही जी लहान मुलं आहेत त्यांना आठवणारं, लक्षात राहणार आहे. पण शिनचॅन नोहाराचं कॅरेक्टर नेमकं काय होतं, शिनचॅनची खरी स्टोरी नेमकी काय होती, ज्यानं आपल्या मनावर अनेक वर्ष अधिराज्य गाजवलेलं आहे, अशा शिनचॅन नोहाराच्या लाईफ ही रिअलमध्ये जपानमध्ये नेमकी कशी घडली, त्याच्या परिवारासोबत कुटुंबासोबत काय घडलं होतं, हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात आधी शिनचॅन या cartoon बद्दल. शिनचॅन हे जगभरात प्रसिद्ध असलेलं एक जॅपनीज cartoon आहे जे एकोणीसशे नव्वद मध्ये बनलेलं आहे. नव्वद ब्याण्णवच्या दशकापासून सुरू झालेलं ते cartoon दोन हजार नऊ पर्यंत सुरू होतं. बाराशे एपिसोड्स या cartoon चे आजवर आलेले आहेत. तीस पेक्षा जास्त भाषांमध्ये ट्रान्सलेशन जे आहे त्या cartoon चं झालेलं आहे आणि जवळपास जगभरातल्या पंचेचाळीस देशांमध्ये शिनचॅन हे cartoon बघितलं जातं, सध्या प्रसारित केलं जातं. पण ह्या शिनचॅन नावाचं एक कॅरेक्टर खरोखर जगामध्ये होतं आणि त्याच्या परिवारासोबत खूप चुकीचं घडलं होतं हे अनेकांना माहिती नाही. तर कुठली आहे ती घटना आणि काय घडलं होतं आपण हे पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी जे सेंट्रल टोकियो आहे, तो टोकियोच्या साईटामा प्रिफेक्चरच्या जवळपास एक कासुकाबे नावाचं छोटं शहर आहे आणि त्याच शहरामध्ये या शिनचॅनची स्टोरी जी आहे ती घडलेली होती. काय आहे ती स्टोरी? सगळ्यात आधी रिअल लाईफमध्ये सुद्धा शिनचॅन नोहारा आणि हिमावारी नोहारा नावाचं एक कॅरेक्टर होतं. एक सुखी कुटुंब ज्यांच्यामध्ये एक मोठा भाऊ ज्याचं वय पाच वर्ष आहे, त्याला एक छोटी बहीण आहे, तिचं नाव वय एक्झॅक्ट सांगितलेलं आहे पण तिचं नाव आहे हिमावारी. मिसाई हे त्याच्या आईचं नाव आहे आणि हिरोशी हे त्याच्या वडिलाचं नाव आहे. त्या दोन मुलं जी त्यांना होती हिमावारी आणि शिनचॅन. मिसाई जी आहे तर मिसाईला फार जास्त शॉपिंग करण्याची हौस होती. प्रत्येक आठवड्यातनं दोन तीन वेळा शॉपिंगला जाणं, नवीन वस्तू खरेदी करणं, जसं एका महिलांना असतं त्या प्रकारे तिला ती हौस होती. म्हणून एक दिवस ती अशीच शॉपिंगला कासुकाबेमध्ये एका मॉलमध्ये गेलेली असते आणि पाच वर्षाच्या शिनचॅनकडे त्याच्या बहीण, छोटी बहीण जी आहे हिमावारी, हिमावारीला सांभाळण्याची जबाबदारी मिसाई त्याला देते. शिनचॅन पाच वर्षाचा असतो, तो प्ले सेक्शन जे आहे, जिथे खेळणी सगळे ठेवलेले होते, त्या प्ले सेक्शनमध्ये जातो आणि तिथे खेळण्यांकडे लक्ष देत असतो. या खेळण्यामध्ये लक्ष गुंतलेलं असताना त्याचं लक्ष बहिणीपासून दुरावतं आणि हिमावारी त्या प्ले स्टोअरपासून, त्या मॉलपासून बाहेर निघते आणि रस्त्यावर पोहोचते. रस्त्यावर बहीण गेलेली आहे हे त्याला खेळता खेळता लक्षात येतं आणि मग तो त्या बहिणीच्या दिशेने पळायला लागतो. रस्त्यावर बहीण आणि तिला वाचवण्याच्या प्रयत्नात ते दोघेही रस्त्याच्या मध्यभागी येतात आणि भरधाव येणाऱ्या कारनं त्या दोघांना धडक दिली जाते आणि त्या अपघातात दोन्ही बहीण भावांचा मृत्यू होतो. म्हणजे खऱ्या लाईफमध्ये जे शिनचॅन आणि हिमावारी होते त्यांचा मृत्यू एकोणीसशे नव्वदच्याच एका अपघातात झालेला आहे असं सांगितलेलं होतं. शिनचॅन ओरडतो पण दोघंही त्या अपघातामध्ये वाचू शकत नाही. बाहेर सगळी गर्दी जमा होते आणि मिसाईला बाहेर गर्दी कशाची झाली म्हणून मिसाई बाहेर बघायला येते आणि त्यावेळी तिला ते सगळं दृश्य मी दिसतं की तिचे दोन्ही मुलं जे आहेत, मुलगा शिनचॅन आणि मुलगी हिमावारी, दोघेही त्या अपघातात मृत पावलेले असतात. त्या धक्क्यातून मिसाई जी आहे ती कधीच सावरत नाही आणि मग ती त्या दोघांची आठवण म्हणून रोज एक डायरी लिहायला घेते. डायरीमध्ये त्या दोन मुलांसोबत घालवलेले प्रत्येक क्षण ती लिहित घे-, लिहित असते आणि दोघांचं देखील cartoon म्हणजे जे चित्र आहे ते तिथे काढत असते. त्यामध्ये लहानपणी ते कसे दिसायचे, कसे ते खेळायचे, असे छोटे छोटे चित्र जे आहे ते ती त्या दोघांचे काढायचे. आणि एक दिवस असंच जी डायरी लिहिणाऱ्या आणि cartoon चे जे आहे तिचं cartoon बघितलं एका मोठ्या कार्टूनिस्टचं, ज्याचं नाव होतं योशिता ओत्सोई. योशिता ओत्सोई यानं हे cartoon पाहिलं, जे मोठे कार्टूनिस्ट होते, आणि त्याने या स्टोरीवर एक cartoon बनवण्याचा निश्चय केला. आणि पहिल्यांदा मांगा सेक्शन जे आहे, मांगा नावाची मॅगझिन एकोणीसशे नव्वदला जी फातुभाषामधून, अ, प्रस-, अ, प्रसिद्ध व्हायची, त्या मांगा मॅगझिनमध्ये एकोणीसशे नव्वदला पहिल्यांदा शिनचॅन नावाचं कॅरेक्टर जे आहे ते समोर आलं आणि योशिता ओत्सुई यांनी ते कॅरेक्टर रंगवलं. योशिता उत्सुईच्या कॅरेक्टरमधून पुन्हा एकदा मिसाईला तिचे गमावलेले मुलं पुन्हा एकदा पाहायला मिळाले आणि एकोणीसशे नव्वद पासून शिनचॅन हा जगाला कळाला. ज्या शिनचॅनला पाचव्या वर्षामध्ये, वयाचं वय, आयुष्याची पाचच वर्ष झालेली असताना ज्याला मरण समोर आलं होतं, जो वारला, ज्याचं निधन झालं, तो शिनचॅन एकोणीसशे नव्वद नंतर मात्र क्रेयॉन्सच्या माध्यमातून, रंगांच्या माध्यमातून आजही सर्वांना हसवण्याचं काम करतो. ही जी स्टोरी आहे या स्टोरीमध्ये सुद्धा अनेक लोकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे योशिता उत्सोईचं असं म्हणणं आहे की ती स्टोरी, हे कॅरेक्टर जे आहे ते त्या महिलेच्या मुलावरून शिनोस्के नोहारा या नावावरून ते घेतलेलं नसून ते माझ्याच लहानपणामधले जे काही किस्से आहेत त्या किस्स्यांवरच्या आधारित हे किस्से आहेत. ते फक्त नाव तिथले असे घेतले होते. मूळ किस्से जे माझ्या बालपणात मी जी, अं, मजा मस्ती करायचो त्यातले हे सगळे किस्से आहेत. परंतु जे आतापर्यंत माहिती गुगलवर किंवा विकिपीडियावर आपण गेल्यानंतर पाहायला मिळते, त्यामध्ये असं सांगितलं जातं की शिनचॅन आणि हिमावारी नावाचे दोन्ही कॅरेक्टर्स होते आणि एका कार अपघातामध्ये दोघांचाही मृत्यू झालेला होता. तर मंडळी, ही होती शिनचॅन आणि त्याची बहीण हिमावारीची स्टोरी. शिनचॅन cartoon च्या माध्यमातून आजही सर्वांना आवडता आहे, सर्वांच्या लक्षात असणारं कॅरेक्टर आहे. शिनचॅनचा कुठला एपिसोड किंवा कुठली गोष्ट तुम्हाला आजही आठवते, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि कुठल्या cartoon स्टोरीबद्दल किंवा अशा कुठल्या घटनेबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.